लहान मुलं जेवण करण्यासाठी आलेले आहेत सगळे. भूक लागली ना? हे बघा, वा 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 वा, खूप छान. हे भरपूर असा मेनू इथं, पुरी, भाजी, भात, वरण भात, कढी, गोड पण आहे. हे सगळे लाईनला उभा आहेत. हे आमचे मेंबर पण आहेत भरपूर यात.
चला जेवाय.
हे बघा, भरपूर मेनू इथं. यामध्ये तुम्हाला नको हे फिरत, मी सांगतो मला घ्यायचं ते घेतो. प्लेट द्या फक्त. थोडंसं नॉर्मल शिरा टाकावं. भात भात घ्यायचा अजून मला. हे भरपूर इथं जेवणासाठी टाका नाही, हरभरा टाका. लहान मुलांसारखं वेगळं आलंय. पुरी, पापड एक, हे भरपूर मटेरियल दिलेलं आहे आम्हाला. खा, पोटभर खा. हे आमच्याला शिकवा जरा थोडस, काहीच म्हणले नाहीत.
भूक लागली सर म्हणून नाही काय म्हणलं.
हा,
भूक लागली म्हणून काहीच म्हणू.
यांच्याकडून थोडं बघा ना, लहानपणी आपण बी म्हणायचं काहीतरी.
लहानपण गेलं सर.
लहानपणी आम्हाला शाळेत जेवायला देत नव्हती.
लहानपण आठवण आता.
लहानपण आठवत नाही?
ह्यांचं बघून आठवायला लागलं.
हा, अय इकडे बघ ना, हे काय काय किती फी, किती फी आणि त्यात काय काय? काहीच नाही म्हणला तो आधी मला.
ते आता परत म्हणतात का? खूप आहे ना.
सोन्या तुझ्या पुढच्या पुढचे ती
अरे आता ती लगेच उठून गेली हो.
झालं का जेवायचं?
पाणी आणाय म्हण, पाणी आणाय हो का मध्येच उठले पोरं सगळे.
पाणी पाणी
पाणी आण ना आपल्याला पाणी.
सोन्या पळ, संपत ग्लास.
पाणी आण.
तू तर आमच्यात लहान आहेस, तू सगळ्यात पाणी दे.
दोन दोन तांबे आण बरोबर.
आता लय ग- <laughs> चार माणसाला म्हणायला लागला, लय गर्दी झाली. होय, त्याचे गुलाबजाम खा. अय त्याचे गुलाबजाम खा. लहान पोरं आहेत सगळी, सगळे लहान पोरं आहेत.
टीचर म्हणता अभ्यास.
की मग भरपूर आमच्या मित्रांना गॉगल वगैरे आवडले.
पण लय महाग असत.
खेळत ना.
ऋषी काय घ्यायचंय?
किती आहेत बघ बरं.
पाणी त्यांना गॉगल घालण्याची इच्छा आहे.
हे शंभरच्या आसपास असलं तरच घेऊ.
हा तेच ना.
विचारू ना, चला.
हो मॅडम.
दीडशेला कमी करा ना, आम्ही दोन तीन घेऊ. हा फिक्स रेट येतोय.
चला सर.
हो, साप हो, साप पण आहे सर.
नको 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 सर. शिरायचं का?
हा
साप.
होय, ऋषी
कसलं वाटतंय.
सोन्याच्या गळ्यात टाकू.
हे खेळ किती रुपयाला
एखादं लय बिन माहिती सर.
अटॅक बिटॅक यायचं.
हा किती रुपयाला विचार बरं फक्त.
किती रुपयाचे?
प्रँक प्रँक करायला चांगला आहे.
हा
हा
लय ओरडत पाण्यात
नाही काय लावता.
कोणाला बाहेर काढायचे.
घे बरं, घे बघा. हा हा युट्यूब फेसबुक.
काय म्हणता बा?
हा nitinaswar आहे ना, आहे ना.
नाव काय तुमचं लक्षात येणार? तुम्हाला सकाळी तिथं बोटिंग कशी बघितलं होता.
हा ये कपडे बदलायला चाललेत ना, आलोच तिथं. मित्रांनो या ठिकाणी अशा भरपूर राईड आहेत. आतापर्यंत आम्ही भरपूर राईड मारले. पाठीमागं मुलं दिसतील तुम्हाला. ही पाठीमागं शाळेतले मुलं आहेत, म्हणजे आहेत का ते?
इकडे चल दाजी येते. येतं ना वर. हे काय मग चालली.
हे भर हे भरपूर मुलं असे अशा स्थितीत आहेत की त्यांनी भरपूर असा एन्जॉय केलाय. आणि माझं म्हणणं काय आहे की लागून फिगून घेऊ नका, व्यवस्थित राईड मारा.
ऐका ना सर, सर ऐका काय आमचं म्हणणं.
हा
आता एक आम्ही एक अशी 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 राईड अशी राईड आणतोय, तुम्ही वरून शूटिंग करताय डायरेक्ट, दिसत नाही असं इकडून.
एकच आहे, एकच गेम आहे. वरनी शूटिंग करताय वर एक नंबर, विषयच नाही.
चला
फक्त नाही का स्टार्टिंग बघायचं आणि एंड बघायचा.
चला चला चला.
चालन चालन.
प्रभू हे
हे विशेष म्हणजे इतक्या वेळा वरती आलेत की एका एकाच्या आठ आठ दहा दहा राईड झाले आहेत.
माया पंधरा झाल्या.
ऋषी ऋषी
माझ्या माझ्या तीन झाल्या तर आणि चौथ्या राईडला मी निघालोय. या अशा प्रकारे पाहू शकता गुडघ्यावरती बोजा पडून गुडघ्याचा चुरा झालाय.
लंगतेन पण राईड मारतेन. आता हे आता इथं बघा
हे तुम्ही बघत आहात या प्रकारे.
चला चला वरून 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 वरून.
हे हे प्रभू
आलेला आहे, जा.
बघा संदीप सर
राईड बघा बरं तिथं, तिथं बघा.
पॅक जरा फक्त.
हे संदीप या नळीतून गेलेला आहे. या नळीत येणार आहे तो आता.
अयो
खाली पाण्यात पण.
सोपं खेळ लय लागत.
अयो तीन वेळा फिरलाय तो जवळजवळ.
हे प्रभू, हे हरिनाम जगन्नाथम प्रेमानंद, हे क्या हुआ? पडलं पडलं.
हे बघा एवढे जर ना उभा इथं आणि यांना आता यात ऋषी निघालेला राईडला.
हे
सोन्या तू गेलता यातून?
हे हे प्रभू, हे हरिनाम जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हुआ?
हा जा,
देख देख लो आप.
गेलेला आहे ते. मोडला त्यो, मोडला रे मोडला. मित्रांनो मी आता सगळेजण गेलेले आहेत, मी शेवटचा राहिलेलो आहे. तर आता ही राईड इतक्या डेंजर काय काय असं तिथं घसरगुंडी जवळजवळ दोन तीन वेळा रोटेशन करताना मी स्वतः बघितलंय. आता हा माझा टर्न आहे. कंटिन्युअस मोशन मध्ये पाणी.
चला भैया.